वेळ तर लागणार आहे कारण की माझ्याकडे झाकण पण नाहीये ह्याच्यावरती, त्यामुळे आता हे शिजवायचं म्हणजे वेळ तर लागेल.
Yeah,
येऊ दे. तर चेतन वाट बघत होते माझं होतंय का. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्या ट्रिपचा शेवटचा दिवस आहे आणि आता आम्ही आहोत एडिनबरा इथे. आणि मी म्हणलं की आता काय काय ग्रोसरी वगैरे घेतली होती, तर उद्या फ्लाईटमध्ये आपल्याला बसायचं आहे, तर म्हणलं की जे काय उरलं सुरलं गोष्टी आहेत त्याच्यापासून मी भाजी बनवते. सो काही बटाटे इथे शिल्लक आहेत, हे मी बेबी पोटॅटोज आणले होते ग्रोसरीतून, तर ते आहेत. इथे तीन टोमॅटो शिल्लक आहेत, कांदा आता जस्ट एक चिरून घेतलाय आणि ह्या काही मिरच्या आहेत. या कसल्या चिलीज आहेत बरं, अशाच म्हणजे काय म्हणायचं मीडियम हीट लिहिलं ह्याच्यावरती. आणि आपल्या घरी जशा ह्याच्या आहेत ना हॅलापिनो पेपर्स, तर त्या टाईपमध्ये दिसतात. तर थोड्याशा मिरच्या, बटाटे, टोमॅटो, कांदा ह्याची मी भाजी बनवणार आहे आणि जसं जमेल तसं रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करते. त्याला हे सगळं वॉश करून घेते, मिरच्या वगैरे, इव्हन टोमॅटो पण वॉश करून घ्यायचे. कांदा टोमॅटो सगळं चिरून घेते आणि मग पुढची रेसिपी माझी जी आहे ती तुमच्याबरोबर शेअर करते. ॲक्च्युली नो रेसिपी, ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्याच्यातून मी भाजी बनवणार आहे. आणि ब्रेड आहे, सो आम्ही ब्रेड सोबत खाऊ शकतो ते. पण तेच म्हटलं की उद्या जायचं आहे आणि काही गोष्टी वाया जायला नकोत, सो जे आहे जेवढं जमतंय जसं तसं सगळं तसं सगळं फिनिश करूया, म्हणजे फूड वाया जाणार नाही.
No, this is mine.
Siya Shaurya, थोडा वेळ शांत बसायचं बाळांनो. तर मी काय केलं होतं, ग्रोसरी स्टोअरमधनं हे असं स्टर फ्राय ऑइल आणलं होतं, ज्याच्यामध्ये blended with garlic and kick of ginger, म्हणजे जिंजर गार्लिक फ्लेवर्ड असं काइंड ऑफ ऑइल मी आणलं होतं. त्यामुळं मग कसं की अरे बंद कसं झालं आता हे तेल आपल्याला एवढं शिल्लक राहिलं इथे सोडून द्यावं लागेल. बघू कॅम्पर व्हॅनच्या तिथे विचारू, त्यांना हवं असेल तर त्यांना देऊन टाकू. ओके, तर इथे मी सगळ्या गोष्टी चिरून घेतलेल्या आहेत. कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, बटाटे चिरून घेतलेले आहेत आणि हे मिरची आहे हालापिनो पेपर. तर आता मी या सगळ्या गोष्टी एकत्र करणार आणि बटाट्याची आणि म्हणजे कांदा टोमॅटो बटाटा असं रस्सा भाजी टाईप असं बनवण्याचा ट्राय करणार. त्याचबरोबर माझ्याकडे इथे ना हे होतं एम टी आरचं काय बरं ते दाल तडका, तर ते सुद्धा मी पाकिट इथे गरम पाण्यामध्ये ठेवलं आहे. तर ते गरम झालं की ते दाल पण आम्ही खाऊ शकतो. सो चला आता पहिले फोडणीला घालून घेते मिरच्या. इथे खूप कमी जागा आहे.
One. This one.
गॅस वाढवावा लागेल तुला.
हम्म. मला पहिल्यांदा वाटलं गॅस सिलेंडर संपला का काय, कारण की गॅस एकदम बंद झाला ना, म्हणून मग कळलंच नाही मला काय झालं ते. पण तेच आत्ता ना ॲक्च्युली मी जस्ट video एडिट वगैरे केलाच होता, अपलोडिंगला लावलाय, तर video upload च होत नाही आहे. आणि कारण की ते स्पीड नाही आहे इंटरनेट कनेक्शनला, आणि जे कॅम्प ग्राउंडमधलं वायफाय असतं तर त्याच्यामध्ये सुद्धा बिलकुल स्पीड मिळतच नाही आहे. आणि जे आमचं इंटरनॅशनल रोमिंग चालू आहे, म्हणजे आमचे जे america चे फोन नंबर्स आहेत, तर त्याच्यावरती पण इंटरनेट रोमिंगला पण काहीच रेंज नाही आहे, कारण की शेवटी ते सॅटेलाईट इकडचेच पकडतं, त्यामुळे मग इंटरनेटचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे. आणि आता मी अपलोडिंगला लावलं तर upload होत नाही आहे. आणि साईड बाय साईड तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स असे येतात की तू काय डेली upload का नाही करत, असं नाही, तुझे video का येत नाही डेली. तर मला असं झालं की माझ्या ह्याच्यामध्ये काहीच मिस्टेक नाही आहे, I am just trying, माझे video अप म्हणजे एडिटेड आहेत आणि upload होत नाही आहेत. आता तो इंटरनेटचा इश्यू आहे, तर त्याच्यासाठी आता मी काहीच करू शकत नाही. ऑफकोर्स हा जो video आहे तो तुम्ही खूप नंतर बघणार आहात, पण तरीसुद्धा माझ्या डोक्यामध्ये आता ते विचार चालू आहेत, तर म्हणलं तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावे. तर जेव्हा आता हा video बघाल तेव्हा तुम्हाला कळेलच. पण आता उद्या युएसला आपल्याला जायचंच आहे परत, आणि कॅम्पर व्हॅन रिटर्न करायची आणि बाकी सगळ्या गोष्टी तर तुम्ही बघालच. आणि आजचं हे शेवटचं इथे युके मधलं कॅम्पर व्हॅन मधलं डिनर आहे आपलं. आणि बाकी मी हा हे सांगत होते की पॅकिंग वगैरे सगळी झाली आहे ऑलमोस्ट, थोडीफार राहिली आहे ती सकाळी करू. जसं की इलेक्ट्रॉनिक्सच्या केबल्स वगैरे हे सगळे असतात ना, म्हणजे लॅपटॉप चार्जर्स, मोबाईल चार्जर्स, या सगळ्या गोष्टी त्या तर उद्याच हे करू, बॅगमध्ये टाकू. चला पटकन आता एवढं भाजी बनवते, आता रेडी झाली ना भाजी मगच तुमच्याबरोबर शेअर करते आणि मग फायनल कसा लुक आहे भाजीचा ते दाखवते. वेळ तर लागणार आहे कारण की माझ्याकडे झाकण पण नाहीये ह्याच्यावरती, त्यामुळे आता हे शिजवायचं म्हणजे वेळ तर लागेल.
या जरा एक पण दहा मिनिटं एक्स्ट्रा लागतील.
हम्म
Dad, can I go to bed now?
Yes.
Please.
कोणाला खायची आहे बटाट्याची भाजी?
Help me out, Doo-doo.
देतोय शौर्य.
शौर्याला नाही खायची बटाट्याची भाजी.
This is for battery.
Good morning. आता झालेली आहे सकाळ, वाजलेले आहेत सकाळचे साडेसात आणि आपली वेळ आलेली आहे या कॅम्प ग्राउंड मधून निघण्याची आणि डायरेक्ट आता युएसए ची फ्लाईट पकडण्याची. तर चेतन आहेत कारमध्ये आणि येऊ दे.
तर चेतन वाट बघत होते माझं होतंय का video करून, पण मी त्यांना म्हणलं निघा, इथेपर्यंत पोहोचले की मग मी बसेन कारमध्ये. कॅम्पर व्हॅन सकाळी सगळी आम्ही थोडी क्लीन करून घेतलेली आहे, कारण की जर क्लीन नाही केली तर ते आपल्याला एक्स्ट्रा क्लिनिंग चार्जेस लावतात आणि म्हणजे इझी होतं क्लीन करायला, असं काही एवढं टफ नाही आहे. तर चला आता मी पण बसते. इंडी कॅम्पर्समध्ये आपल्याला जायचं आहे आणि त्याच्या आधी थोडंसं आपल्याला पाणी वगैरे फ्रेश वॉटर भरायचं असतं का?
नाही, फ्रेश वॉटर नाही, फक्त ग्रे टँक खाली करायचं आहे आणि केमिकल वेस्ट.
ओके चला.
Taxi. We need a Tesla. Um, exactly.
Gloves इथेच ठेवलेत का? बरं, म्हणजे लगेच सापडतात ना?
सापडतात हो.
आणि तसे पण ते ग्लव्ज ठेवणार कुठे आतमध्ये, सो हे ग्लव्ज घालूनच करायचं काम आहे. आणि दुसरं म्हणजे हे ग्रे वॉटर सोडण्यासाठी दुसरीकडे जावं लागेल,
हो ना, मला काय वाटलेलं तिथे ग्रे वॉटरच आहे, पण I guess परत आपल्याच इथे जावं लागेल सोडायला.
एवढ्या परत माग.
हा, सोडूनच निघायला पाहिजे. मला वाटलेलं की इथं जिथे आपण केमिकल वेस्ट करतोय ना तिथेच असेल खाली, पण नाहीये.
हा
सुटकेस माझी.
आणि आज दिवस पण एकदम सनी आहे. काल सकाळ झाली होती ती पावसाने झाली होती, आजचा दिवस एकदम मस्त आहे. इथे बसले सिया शौर्य आणि एकदम सकाळ सकाळची वेळ आहे, त्यामुळे अजूनही सगळ्या कॅम्पर व्हॅन जागच्या जागी आहेत. बाकी काल रात्री तुम्ही बघितलंच की आम्ही कुकिंग वगैरे केलं, मी मस्त भाजी बनवली होती, आम्ही जेवलो, ब्रेड होता, डाळ केली होती आणि भाजी वगैरे केली होती. जेवलो वगैरे आणि त्यानंतर थोडंसं पॅकिंग केलं. आणि पॅकिंग करताना काय झालं, जागा पण खूप कमी होती, त्याच्यात पॅकिंगची पण काही गडबड होती, त्यामध्ये माझं एडिटिंगचं पण चालू होतं, एडिटिंग नाही अपलोडिंग, ॲक्च्युली upload करण्याचा ट्राय करत होते video, पण तो काय झालाच नाही. सो अशा भरपूर गोष्टी चालू होत्या सायमल्टेनियसली. सो म्हणून मग मी video काल केलाच नाही, म्हणजे जेवण झालं आणि त्यानंतर काहीच video केला नाही. आणि मग आज सकाळीच डायरेक्ट video करायला स्टार्ट केलं आहे. तर आता वाजलेले आहेत आठ आणि हे आपलं इथलं सगळं काम आवरलं की आपल्याला जायचं आहे इंडी कॅम्पर्सच्या तिथे. त्यांच्याकडे गाडी आपल्याला रिटर्न करायची आहे, फायनल काय जे पेपरवर्क आहे वगैरे ते सगळं बघायचं आहे आणि तिथली प्रोसेस कशी असेल काय असेल या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर तिथे शेअर करेनच. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे एअरपोर्टला.
हो, आता आम्ही इथे इंडी कॅम्पर्सच्या इथे येऊन पोहोचलोय. तर जेव्हा आपण इथे आलो तर त्यावेळेस आपण इथूनच व्लॉग स्टार्ट केला होता, तुम्हाला आठवत असेल. आणि आता सगळे ज्यांची ज्यांची आज फ्लाईट आहे ते लोक आज इथे सगळे रिटर्न करतील व्हॅन्स. आणि तिथे आपलं पण आहे रिटर्न करणं चालू आहे. चेतन बोलतायत त्यांच्यासोबत. आणि त्यांचं जे ऑफिस आहे ते ह्या बाजूला आहे. आता मला फक्त तिथला थोडासा कचरा जो आहे तो आणून टाकायचा इकडच्या बाजूला. सो तेवढा कचरा टाकून देते आणि मग I think we are good to go. Camper व्हॅनचं सगळं चेकिंग वगैरे त्यांनी केलं. चेकिंग म्हणजे काय की अम, कुठे काही धडकवली आहे का, काही स्क्रॅचेस आहेत का, काही डॅमेज आहे का, या सगळ्या गोष्टी ते चेक करतात. आतमध्ये सुद्धा इंटरनल काही गोष्टी मिसिंग आहेत का, म्हणजे जसं त्यांनी बेडिंग दिलेलं आहे, पिलोज वगैरे या सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात, भांडी वगैरे त्या सगळ्या गोष्टी असतात. तर ते सगळं चेक करतात की सगळ्या गोष्टी आहेत ना रिटर्न केलेल्या. आणि मग आपल्याला ते फायनल हे देतात, म्हणजे बिल वगैरे लावतात. ऑलरेडी म्हणजे लावलेलंच असतं, आपलं पेडच असतं, पण आपण डिपॉझिट वगैरे भरतो, या सगळ्या गोष्टी असतात. आणि त्याचबरोबर इन्शुरन्स पण असतो आपला घेतलेला, सो ते पण ते चेक करतात की इन्शुरन्समध्ये काही ॲड करायचं आहे का वगैरे. जर मोस्टली जर डॅमेजेस वगैरे असतील तर ते इन्शुरन्समध्ये क्लेम करायचं वगैरे ते सगळं बघतात. पण आता जस्ट त्यांनी चेक केलं, आपल्या गाडीचं काही कुठे डॅमेज नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित आहे. सो आता आम्ही we are good to go. चेतननी phone केलेला आहे टॅक्सी बोलवायला. इथून ना एअरपोर्ट एकदम जवळ आहे, लिटरली एक पाच ते सात मिनिटाच्या अंतरावर आहे. अ, पण कसं आपल्याकडे एवढं सगळं सामान आहे, सो आपल्याला तर टॅक्सीच लागणार. अ, त्यामुळे आता टॅक्सी येईल, आपण एअरपोर्टला जाऊया आणि मग तिथून आपली फायनल सॅन डिएगोसाठी journey start. So yeah, very excited to go back to home so that I can post more and more and more vlogs for all of you.